काही नाही त्याच्या गाडी बसून कॉलेजला कॉलेजला चालले काय त्याच्या नादी लागली काय त्याच्या गाडी बसून चालली त्याची त्याच्यालायकित का गाडी बसून चालली तू काय पण कसं बोलताना काढता येत त्याला दोन रुपये कमायची आकल नाही त्याच्या नादी लागली तू अगं तू असं कसं बोलते आई त्याला मग डार्क की काढते का त्याची मग एवढं छान आहे का तू काय छान आहे काय केलं तेव्हा मी तो अजिबात घेऊन नको जाऊ तिला जाई एकटा जाईन माझं मग मी एकटा बोललं खेडतो कुठं बी कोणाच्या पुरींच्याभर नादी लागतो कोणाच्या पुरींच्या नादी लागलो आणि तुम्ही कधी बघितलं मग उगाच म्हणते का तुला तुम्ही डोळ्याने बघितलं असेल तर खरं दुसऱ्यांचं काय कोण हे बोलताय तुम्ही मी बघितलं मला सांगते म्हणून तिला म्हणलं त्याच्यावर नको कुठं बघितलं तू कुठं बघितलं आता तुला ठेप सांगावं लागेल का मग खरं असं तर मग मी सांगा हाय म्हणून भावळा त्याच्या नादी लागली काय एडी झाली का काय नोकरी करायची करायची तर इतका पैसे घातला बोमल हिंडतो इकडं रस्त्यानी मला नाही नोकरी करायची मला नाही आवडत दुसऱ्याच्या हाताखाली काम करायला मग मा मी बिझनेस करेन काय हा बिझनेस करा भावाट बिझनेस करायचा आहे तू नाही करायचो का हा चालू आहे त्याचं बिझनेस चालू आहे का चालू मग अग आई किती बोलती त्याला माझ प्रेम आहे काय एडी झाली का काय हा भधीरवाणी भदिरवाणी करायला लागलेलं एडी झाली का, का म्हणजे मग तुला माहिती का तू जेव्हा पडली त्याने सगळा खर्च केला होता हे माहिती तुला नाही मला माहिती मग कसं माहित होणार काही आपलं बोलायचं नुसतं बोलायचं म्हणून उगस त्याला बोलती आई तू जेव्हा पडली होती का त्याने किती मदत केली होती मला माहित नाही ना मग तुला कसं माहित होणार तुझे घरच्यांनी केली होती का आले तुझे भाऊ कोणी आलो तर मदत करायला नाही ना मग त्यानेच केली होती म्हणून मी त्याच्या प्रेमात पडले तस पण लय खर्च केलाय तुम्हाला असं काही नाही मग मला जर इतका बिझनेस करायचा असतो तेवढ्या पैसेत मला सहज बिझनेस उभा झाला असता मग हवं सांग आवाज बोलायचं म्हणून काय पण बोलते अवकात मी काढत बसले तसं पण लग्न करायचं मला टाइमपास नाही करीत म्हणूनच असं घेऊन म्हणतो आपण मग आण तुझ्या घरच्यांना आण बोलून चालतंय घेऊ समजून मग सगळ्यांनी मग ठीक आहे मी जाऊ कॉलेजला आता जा मग चल